नवी मुंबई महापालिकेत निवडणूक तर होतीच, पण त्याहीपेक्षा मोठा सामना रंगला तो उपमुख्यमंत्री eknath shinde आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये. पक्षानं दाखवलेला विश्वास गणेश नाईकांनी सार्थ करून दाखवला. नवी मुंबईमध्ये 65 जागा जिंकून भाजपनं अगदी एक हाती सत्ता मिळवली, तर शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला 43 जागा आल्या. त्यामुळे नवी मुंबईचे राजकीय नायक आपणच आहोत हे नाईकांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. दरम्यान आता निवडणुकीच्या तोफा या थंडावल्यात, त्यामुळे इथून पुढे कोणत्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप होणार नाहीत अशी प्रतिक्रिया ही गणेश नाईकांनी दिली आहे.
लढाई संपली, शत्रुत्व संपलं, परंतु ज्या गोष्टी करता मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं त्या गोष्टीचा विषयी माझा जो रोख आहे मी मगाशी स्पष्ट केलाय. त्या युनिफाईड DCR हा जनतेच्या हिताकरता जो जितका गरजेचा तेवढा नक्कीच मिळाला पाहिजे, माननीय मुख्यमंत्र्यांना पण म्हटलेलं आहे. परंतु ज्या युनिफाईड DCR हा बिल्डरांच्या दलालामार्फत बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे, तो सूज येणारा युनिफाईड DCR आम्हाला नको आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी उद्या परवाच पत्र देणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.